बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे रायगडमधून. खालापूरच्या पाताळगंगा एमआयडीसीमध्ये भीषण आग लागलेली आहे. अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झालाय. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न युद्ध पातळीवरती सुरू आहेत. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. तर रायगडमध्ये ही भीषण आग लागलेली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगीचं कारण मात्र अजूनही समोर आलेलं नाहीये. अग्निशमक दल हे घटनास्थळी दाखल झालेलं आहे. पाताळगंगा एमआयडीसीतील ही भीषण आग आग आहे. खालापूरच्या पाताळगंगा एमआयडीसीमध्ये ही भीषण आग लागलेली आहे. अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झालेले असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम हे युद्ध पातळीवरती या ठिकाणी सुरू आहे. आगीचं कारण मात्र नेमकं समोर आलेलं नाहीये. ही दृश्य आपण पाहतोय. पाताळगंगा एमआयडीसीमध्ये ही भीषण आग लागलेली आहे आणि आग विझवण्यासाठी अग्निशमक दलाच्या गाड्या ह्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम हे युद्ध पातळीवरती सुरू आहे. भीषण आग या ठिकाणी लागलेली आहे. पाताळगंगा एमआयडीसीमध्ये ही भीषण आग लागली आहे. खालापूरच्या पाताळगंगा एमआयडीसीमध्ये आग लागल्याची माहिती समोर येते. अग्निशमक दल हे घटनास्थळी दाखल झालेले असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगीचं कारण हे अजूनही समोर आलेलं नाहीये. रायगडमधून ही आगी संदर्भातील बातमी आपण पाहतोय. खालापूरच्या पाताळगंगा एमआयडीसीमध्ये भीषण आग लागली आहे. अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झालेले असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम हे आता युद्ध पातळीवरती सुरू आहे. आगीचं कारण नेमकं समजू शकलेलं नाहीये. मात्र आग विझवण्यासाठी अग्निशमक दल पोहोचलेलं आहे. आग विझवण्याचं काम ह्या ठिकाणी सुरू आहे. जीवितहानी, वित्तहानी किती झाली आहे याची माहिती देखील अजूनही समोर आलेली नाहीये. ती माहिती आपण जाणून घेऊयात. मात्र ही दृश्य आपण पाहतोय, रायगडमध्ये पाताळगंगा एमआयडीसी आहे. ह्या एमआयडीसी कंपनीमध्ये ही भीषण आग लागलेली आहे. आगीची माहिती कळताच अग्निशमक दलाचे जवान आणि गाड्या ह्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. आग विझवण्याचं काम हे सुरू आहे आणि आग ही नेमकी कशामुळे लागलेली आहे याबाबतची अजूनही माहिती समोर आलेली नाहीये. आगीचं कारण अजूनही समजू शकलेलं नाहीये. रायगडमध्ये ही आग लागली आहे.